धर्मादाय आयुक्त भरतीची तयारी या ठिकाणी करतोय. इंग्लिशचं आजचं सेशन आहे, महत्वाचं आहे अत्यंत. हा, तुम्हाला आवाज येतोय का मला सांगा, व्यवस्थित दिसतंय का ते सुद्धा सांगा. इंग्लिशचे पंचवीस प्रश्न आपल्याला बघायचे. ओके, टेस्ट पेपर्स आपण तुमच्यासाठी आणतोय आणि खूप जबरदस्त असा रिस्पॉन्स या ठिकाणी तुम्ही देतायत, त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला, थोडंसं मला वाटतं आता झिगझाग तर कमी झाली आहे, थोडं लाईट्स आपल्याला जरा हे करावे लागेल. बऱ्यापैकी आता आपला इश्यू मिटत आला आहे, सॉफ्ट लाईट्स आपले आले फक्त त्याचे लोकेशन्स थोडेसे आपण त्याकडे लक्ष देऊ. ओके, चलो, हा सुरुवात या ठिकाणी करतोय. Select the option that can be use as a one word substitute for the underline segment. Many people suffer from the fear of close spaces. बघा, तुम्हाला विचारलं काय, तुम्हाला विचारलंय की खूप साऱ्या जणांना जी बंद जागा आहे ना तिची भीती असते. Close spaces, the fear of close spaces. Space म्हणजे जागा, मग त्याला काय म्हणणार आम्ही? एरोफोबिया, क्लास्ट्रोफोबिया, झूफोबिया, हायड्रोफोबिया, काय नाव आहे त्यासाठी? चला मला उत्तर द्यायचं आहे. बघा, इंटरेस्टिंग आहे प्रश्न आणि महत्वाचा आहे, उत्तर देता आलं पाहिजे तुम्हाला. ओके, दिसतंय ना सगळ्यांना? पटकन लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, the fear of close space, बंदिस्त जागेबद्दलची भीती एक विकृती असते ती एक थोडक्यात. ते काय आहे, एक आजार आहे तो, त्याला क्लास्ट्रोफोबिया असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? क्लास्ट्रोफोबिया असा शब्द आहे त्यासाठी, क्लास्ट्रोफोबिया. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा या ठिकाणचा प्रश्न आहे. आता मग एरोफोबिया म्हणजे काय, तर वरती असं आकाशामध्ये वगैरे विमानात बसण्याची भीती, त्याला एरोफोबिया असं म्हणतात. झूफोबिया आहे, झू म्हणजे प्राणी, प्राण्यांबद्दल वाटणारी भीती, फोबिया. हायड्रो म्हणजे पाण्याबद्दल वाटणारी भीती, ते तुम्हाला कुत्रे वगैरे चावलंय, कोणाला काहीतरी झालंय, रेबीज झालाय, तेव्हा हायड्रोफोबिया नावाचा आजार त्या ठिकाणी होत असतो. आपण पुढे जातोय, पुढचा मुद्दा तुमच्यासाठी महत्वाचा आहे. बघा काय म्हटलंय, Select the most appropriate option to fill in the blank. Most appropriate option काय म्हणते बघा, तुम्हाला दिलंय, it was an amazing sight to see a of lions in the forest, a herd, colony, flock, pride. बघा बरं, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा असा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता इथे काय माहिती का, सिंहाचं जे काही हे असतं ना, जे समूह आहे त्याला आम्ही काय म्हणतो, अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. समूहाचे कलेक्टिव्ह नाउन आहे, पक्षाच्या याला आम्ही काय म्हणतोय, सिंहाच्या झुंडीला आम्ही काय म्हणतोय, मुद्दा महत्वाचा आहे. बघा, हर्ड, कॉलनी, फ्लॉक. फ्लॉक म्हणजे पक्ष्यांचा थवा असतो, त्याला फ्लॉक म्हणतो आम्ही. सिंहाचा जो असतो ना, लायनचा जो असतो ना, तो प्राईड असतो, pride, P R I D E, pride.
लक्षात ठेवा. ओके, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. फ्लॉक म्हणजे थवा, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. कलेक्टिव्ह नाऊन आहे. प्राईड ऑफ लायन्स असं आपण त्या ठिकाणी म्हणत असतो. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Select the most appropriate option to fill in the blank. The train bound dash Jaipur is running late. The train bound, bound bound to, on, in, for. The train bound. बघा, अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल. म्हणजे त्या जयपूरच्या दिशेने जाणारी या अर्थी आम्ही काय वापरणार? Interesting. The train bound for, the train bound for असं म्हणणार आम्ही. बघा बरं का, उत्तर उत्तर आले पाहिजे. चला, आणि देतायत तुम्ही. हे प्रीपोजिशन आहे ना, प्रत्येक परीक्षेला येतं, यावर सातत्याने प्रश्न येतो. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. या ठिकाणी म्हटलंय, sentence of a paragraph are given below in jumble order. बघा, arrange the sentence in the correct order to form a meaningful and coherent paragraph. Correct sentence ओळखायचे तुम्हाला. They return to you, थोडं झूम करतो, व्यवस्थित दिसेल. बघा किती, एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला या ठिकाणी म्हटलंय, they return to you in a variety of ways though you do not realize it. दुसरं आहे, polythene shopping bags and wrappers are potential threat to urban environment. तिसरं आहे, once you have discarded them after use, you do not lose your link with them. आणि चौथं म्हटलंय, for example, they choke your drains and provide breeding facilities to deadly germs. बघा, तुम्हाला थोडासा अर्थ लावायचा आहे या पॅसेजचा. इंटरेस्टिंग आहे. त्याचे थोडेसे अर्थ जर तुम्ही लक्षात घेण्याचा प्रयत्न केला तर तुमचं काम सोपं होत जातं. बघा काय म्हटलंय, they return to you in variety of ways. ते रिटर्न असं काहीतरी म्हटलंय. Polythene shopping bags and wrappers are potential threat to urban environment. इथे पॉलिथिन शॉपिंग बॅग्स बद्दल बोललं जात आहे, पॉलिथिन बद्दल बोललं जाते. Once you have discarded them after use. आता बघा, आधी पॉलिथिन बॅग बद्दल बोललं जातंय, नंतर मग कुठेतरी त्या त्या डिस्कार्ड कसं करायचं एकदा यूज केल्यानंतर त्याबद्दल बोललं जातंय. नंतर फॉर एक्झाम्पल, एक्झाम्पल तर शेवटी दिले जाईल, ही शेवटी येऊ शकतं, सुरुवात इथून होऊ शकते. पॉलिथिन बॅग बद्दल म्हटलेलं बी पासून सुरुवात होऊ शकते, ती सगळीकडेच दाखवली आहे. पण दुसरा मुद्दा काय, ते डिस्कार्डेड कुठे होऊ शकतं त्याबद्दल सी मध्ये आहे. पण they return to you in variety of ways though you do not realize it, हे तीन नंबरला विधान येऊ शकतं. आणि शेवट फॉर एक्झाम्पलचा शेवट आहे, उदाहरण शेवटी दिलंय, तसं आपण म्हणू शकतो. ओके, बघा बरं का, इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा असा हा मुद्दा आहे. मी पुढे जातोय. एक नंबरचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Select the most appropriate meaning of the given idiom. बघा बरं का, appropriate meaning, egg on, egg on.
इडियम दिली आहे, to fall, to oppose, to provoke, to pretend. Egg on म्हणजे काय? इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. काहीतरी करायला लावणे, काहीतरी करण्यास भाग पाडणे की ते हे करावंच लागेल तुला, असं म्हटलं गेलं तर काय? तीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बरं, तुम्हाला थोडंसं लाईटमध्ये अजून सुधारणा वाटते ना आधीच्यापेक्षा? थोडं सॉफ्ट लाईट आपण बोलवले आहे तरी थोडंसं ते लहानशी झिकझाक मला दिसतेच आहे, पण काही हरकत नाही, होईल अजून आपण त्याच्यामध्ये करूया. पण मला वाटतं थोडंसं ब्राईटनेस वगैरे फरक पडला असेल. तुम्ही नक्की हे थोडं चमकतंय, करू त्याला हळूहळू, पण थोडंसं जे अजून हे आहे आपण लाईट्स हे केले, अजून त्याच्या सेटिंग्स आहेत बाकी, पण मला वाटतं फरक पडेल. एग ऑन म्हणजे काय? एग ऑन म्हणजे टू प्रोव्होक, एखाद्याला प्रेरित करणं, एखाद्याला चिथावणी देणं, एखाद्याला ते करण्यास भाग पाडणे असं. फॉल म्हणजे पडणे, अपोज म्हणजे विरोध करणे, प्रिटेंड म्हणजे काय आहे तर ढोंग करणे, हे आपलं माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. मी पुढे जातोय. ओके, पुढचा मुद्दा तुमच्यासाठी आहे. पुन्हा एकदा जम्बल ऑर्डर. बघा, या जम्बल ऑर्डरचं करायचं काय? तुम्ही म्हणाल काय करायचं मास्तर, हे डोक्याच्या वरून जातं. काही जण म्हणतील याला याच्यावर उपाय काय ते सांगतो. हे काही शॉर्टकट वे नाहीये याला, याला कोणतेही शॉर्टकट्स वेज नाहीये. एकतीस नंबरचा प्रश्न, याला वे एकच आहे. तुम्हाला जेवढे जास्त वाचन करता येईल, जितकं व्होकॅब वाढवता येईल, जितकं तुम्हाला या ठिकाणी हा म्हणजे याचा अर्थ कळेल ना, तेवढं तुमचं काम सोपं होत जाणार आहे. ओके, बघा, while he was sobbing, a man passing by in the street noticed him and said, Bade Miya big brother, बडे मिया, बडे मिया म्हणतो आपण त्याला, बडे मिया big brother, if you continue sawing the branch you are sitting on, you will fall down with it. बघा, while she was sawing म्हणजे सॉ म्हणजे पाहणं, जेव्हा तो त्याला पाहतो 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 आहे, Nasruddin mused to him he to himself, this foolish man has nothing better to do than go around telling other people what to do and what not to do. पुढे, one sunny morning Mulla Nasruddin was cutting off the branch of a tree in his garden. बघा, as can be expected, Nasruddin happened to be sitting on that very branch. बघा, थोडंसं लक्ष जर दिलं, सुरुवात कुठून होऊ शकते या वाक्याची. बघ, वन सनी मॉर्निंग, एके दिवशी, इथूनच सुरुवात होते. कधी लक्षात ठेवायचं, असं जर वाक्य सुरुवात असेल तर आपण कथेची सुरुवात कुठून करतो तुम्हाला चांगलं माहिती आहे माहिती आहे. एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. बघा, सी पासून सुरुवात झाली पाहिजे. हे गेलं, हे गेलं, आता सी नंतर डी की बी. बघा, सी नंतर डी की बी.
आता एका सकाळच्या सकाळच्याला तो हे करतोय. डी मध्ये म्हटलंय ॲज can be expected. तो काय करतोय? Sitting on the that branch, त्या ब्रांचवर बसलाय. आणि ते बी मधले म्हटलंय muse to himself, this foolish man has nothing better to do than go around telling other people. आता इथे जर बघितलं तुम्ही तर ॲज ज्या अर्थी can be expected, ज्या अर्थी आम्ही एक्सपेक्ट केलंय ते तसं ते घडतंय. दोन नंबरचं या ठिकाणी डी येऊ शकतं. पुढे मग तेव्हा he was sawing a man passing by in the street, notice him and said. तो जो जवळून चाललाय ना तो बघतोय हा, आणि तो बघितल्यानंतर हा म्हणतोय की अरे म्यूज, तो म्हणजे स्वतःला म्हणतोय की अरे काय पागल माणूस आहे, मला बघून असं काहीतरी म्हणतोय. ते शेवटी आहे बघा, म्हणजे स्टोरी आहे आणि या स्टोरीवर बरेच बरेच वेळेस प्रश्न आले आहे. एक नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, ऍप तुम्ही डाउनलोड केलं पाहिजे. जर तुम्हाला चांगला स्कोअर घ्यायचा असेल तर अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. धर्मादाय आयुक्तची बॅच आहे, टेस्ट पेपरही आहे, नोट्सही तुम्हाला या ठिकाणी भेटतायत, पीडीएफ स्वरूपात सगळे भेटते, लाईव्ह लेक्चर्स भेटतायत, रेकॉर्डेड सेशन्स भेटतायत. ओके, आणि मला वाटतं तुम्ही त्या सगळ्यांचा त्या ठिकाणी फायदा करून घेतला पाहिजे. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Select the most appropriate option to fill in the blanks. आणि आज रात्री दहा वाजता दहा वाजताचं पी लाईव्ह जे आहे ते आपण जी केचं घेतोय. बघा जी के मधलं आपण इतिहासावरचं सेशन घेणार आहोत आजचं. सांस्कृतिक जे ऐतिहासिक घडामोडी ना ते आपण घेणार आहोत. आणि तुम्ही सगळ्यांनी ते लेक्चर बघा. धर्मादाय आयुक्त असेल, तलाठी भरती असेल, आगामी काळातल्या सगळ्या सर्व सेवेच्या एक्झाम आणि एमपीएससी साठी ते सेशन तुम्हाला कामाला येईल. Select the most appropriate option to fill in the blanks. He turned dash dash deaf ear to dash dash advice of his parents. बघा अ अ अ the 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 and he turn dash dash deaf ear. बघा प्रश्न तुमच्यासमोर आहे, प्रश्न महत्त्वाचा आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आता इथे डीप इयर म्हटले, डीपच्या आधी काय येऊ शकतो? द येईल? अजिबात नाही. हा येईल a deaf ear to dash dash advice of his advice of. इथे the advice of असं होऊ शकतं. The advice of इकडे पुढे ऑफ आलाय ना, तो महत्त्वाचा आहे, ती इंटरेस्टिंग आहे आणि खरं म्हणजे तो वाक्प्रचारच आहे, ती फ्रेजच आहे इंग्लिशमधली, हेही लक्षात ठेवा. पुढे मी जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Select the most appropriate synonym. बघा ऑब्स्टिनेट, ऑब्स्टिनेट हा शब्द आहे आणि त्याचा तुम्हाला समानार्थी शब्द सांगायचा आहे. बघा obstinate, unknown, clever, stubborn, friendly. Obstinate म्हणजे काय? चौतीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे. ऑब्स्टिनेट म्हणजे एखादा हट्ट धरणे, दुराग्रह करणे असं आपण म्हणतोय. ऑब्स्टिनेट त्याला शब्द आहे स्टबन. मला पाहिजेच बाबा असं जे म्हणतो ना एखादा, त्याला स्टबन असा शब्द आहे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Select the most appropriate meaning of the given idiom. At the eleventh hour. आता हा कोणाचाच नाही चुकला पाहिजे.
Immediately, at the earliest, at the last moment, slowly and steadily. बघा बरं का, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे, उत्तर द्यावं लागेल. काय म्हणताय? ऍट the अकराव्या तासाला म्हणजे काय? शेवटच्या क्षणाला. ऍट the last moment, शेवटच्या क्षणी असं आपण त्याला म्हणतो. आणि हा अनेक वेळा आलेली या ठिकाणी ही इडियम आहे, हे लक्षात ठेवावं लागेल. इमिजिएटली म्हणजे लगेच, ऍट the earliest म्हणजे शक्य तेवढे लवकर, स्लोली आणि स्टडीली म्हणजे ते हळूहळू आणि पण सातत्याने आपण ती कासवासारखा कार्यक्रम ते. पुढे बघा काय म्हटलंय. Parts of the uh, following sentence have been given as option. Select the option that contains a spelling error. तुम्हाला स्पेलिंग एरर ओळखायचा आहे. The district administration rose to the uh, occasion and rehabilitated the displaced people after the devast devastating earthquake. हा तुम्हाला आहे ना, तुमच्या समोर डिस्ट्रिक्ट हा शब्द आहे, ऍडमिनिस्ट्रेट आहे, रोज आहे, ऑकेजन आहे, रिहॅबिलिटेड आहे, त्याच्यानंतर डिप्लेस डिस्प्लेस आहे, पुढे डिव्हास्टिंग आहे, अर्थक्वेक आहे. हे शब्द तुमच्या समोर दिले आणि स्पेलिंग एरर कोणत्या वाक्यात आहे ते ओळखायचे. बघा स्पेलिंग एरर इथे लागते व्होकॅबचा, त्याच्याशिवाय हा ओळखता येत नाही, लक्षात ठेवा. तुमचा शब्दसंग्रह असला पाहिजे, त्याच्याशिवाय जमणार नाही. किती जण देत आहेत उत्तर, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. बघा आता इथे जर बघितलं तुम्ही, पहिले आफ्टर the डिव्हास्टेटिंग अर्थक्वेक, इथे काही प्रॉब्लेम नाही. Rose to the occasion, occasion बघा बरोबर आहे. आता इथे जर बघितलं रिहॅबिलिटेटेड असं जे म्हटलंय ना, रिहॅबिटेटेड पाहिजे, ते हॅबी बस तो बी आय पाहिजे, संपला विषय. रिहॅबिटेटेड इथे स्पेलिंग चुकली होती, the displace people, रिहॅबिटेटेड असं पाहिजे होतं. इथे तीन नंबरचं तुमचं चुकतंय, मी पुढे जातोय. बघा पुढे म्हटलंय select the most appropriate option to fill in the blank. The children could dash wait for their turn on the roller coaster. बघा the children could dash wait, बघा बरं का, barely wait, daily wait, mostly wait, usually wait. वेटच्या आधी काय वापरणार आहात तुम्ही? इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे, उत्तर द्यावं लागेल. सदोतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा बरं का, सदोतीस नंबरचा प्रश्न आहे. तुमच्या कमेंट्स मी बघतोय आणि विशालजी, प्रीतीजी, वैभवजी, रेश्माजी, मोहन, स्नेहल उत्तर देत आहेत. तुमच्या कमेंट्सकडे माझं लक्ष आहे बरं, तुमच्या कमेंट्सकडे माझं लक्ष आहे. बघा the children could dash wait. आता वेटच्या आधी तुम्ही काय वापरणार आहात? प्रत्येकाला अर्थ आहे. युज्युअली म्हणजे साधारणतः, मोस्टली म्हणजे मॅक्झिमम वेळा, डेली म्हणजे दररोज, बिअरली हा एक शब्द आहे. सदोतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघ आता बिअरली म्हणजे बिअरलीचा अर्थ काय होतो माहिती का? क्वचितच.
क्वचितच, कधी कधी कधी, बेअरली म्हणजे असं थोडंसं निगेटिव्ह सेन्स आहे त्याला, लक्षात घ्या. The children could dash for their turn on their the roller coaster. आणि इथे येतो बिअरली, इथे येतो बेअरली, लक्षात ठेवा, उत्तर द्यावा लागेल. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी आहे. Parts of the following sentence have been given as options. Select the option that contains a spelling error. पुन्हा एकदा spelling error. You will uh, soon get a promotion since your boss is well disposed uh, towards you. चला लगेच स्पेलिंग मधला घोल घोळ करायला पाहिजे. चला पटकन मला कमेंट्स पाहिजे. बघा बरं का, डिस्पोज टुवर्ड्स, बघा आता इथे लगेच असं बघितल्याबरोबर कळायला पाहिजे. Your boss is well promotion since you will soon get. बघा अडतीस नंबरचा प्रश्न आहे. कोणाच्या कमेंट्स येत आहेत, कोणाचे उत्तर येत आहेत बघूया. प्रसादजी, प्राचीजी, छबिलाजी, युनिवर्स. चलो काय अडतीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. उत्तर काय? अरे किती सोपं आहे, तुम्हाला लगेच कळतं. अरे टुवर्ड्स असा नसतो, डब्ल्यूच्या नंतर ई नाहीच येऊ शकत. Towards, T O W A R D S, towards असा लिहावा लागेल. ओके, म्हणजे ते ते शिकून घ्या, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. ला सोपा असा मुद्दा होता, एक नंबरचं उत्तर होतं. Select the most appropriate option to fill in the blank. If no word is needed in the blank, select no word. बघा, do you have dash good reason for your absence.